मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks.
मैदान पलीकडे आणि जे स्पीकरवाली जी आहे ती आपल्या मैदानात,
आज जे manoj jarange पाटील जे आहे ते वाशीमध्ये इथे आता वाशी वाशीमधून जे मुंबईकडे चेंबूर मार्ग आहे ते कूच करणार आहे.
स्पीकरवाली आपल्या मैदानात ठेव पहिले.
आपण जर पाहिला तर मोठ्या प्रमाणात जे आझादमध्ये आहे ते मराठा आंदोलक आहे ते जमण्यासाठी सुरुवात झाली आहे.
हा हा आज मैदानात ठेव.
या संदर्भात नेमकी बैठक झाली, या बैठकीत नेमकं काय घडलं, नेमकं पुढचं मुंबईचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे, या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत मुंबई मुंबई मुंबईचे मराठा समाज समन्वयक virendra pawar सर. सर, काय सांगाल, आज मराठा आंदोलक मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने उभा राहिले, काय सांगाल?
ज्या पद्धतीने आज सर्व मराठा बांधव आज मुंबईमध्ये आलेले आहेत, सर्व जे आलेले आहेत ते काही उपोषण करायला आलेले नाही आहेत आम्ही, कारण एवढी उपोषण वर केली. आज आम्हाला निर्णय पाहिजे, मराठा समाजाच्या बाजूने निर्णय पाहिजे. आज गुलाल, फटाके, वाजंत्री सर्व आले, आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे आज जो निर्णय असेल तो मराठा समाजाच्या बाजूने असावा. सरकारने इतके वर्ष मराठा समाजाची गळचेपी केलेली आहे, पण आता जे तरुण सर्व इथे उभं आलेले आहेत हे लढाईसाठी नाही आले, हे इकडनं घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे सरकारला की आतापर्यंत जे झालं ते झालं, जे कमी जाप झालं ते सर्व गेलं, एखाद्या गंगेला मिळालं. आज मराठा समाज घरी जाते वेळी आरक्षण घेऊन गेला पाहिजे, गुलाल उधळून गेला पाहिजे, एवढीच आमची आज माफक अपेक्षा आहे इथे.
नक्कीच सर, आज थोड्या वेळापूर्वी जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची मुख्यमंत्री किंवा राज्य सरकारच्या वतीने समितीसोबत बैठक सुरू, शिष्टमंडळासोबत बैठक झाली, नेमकं बैठकीत काय घडलं, काय सांगा?
नाही, बैठका संदर्भामध्ये आम्हाला काही माहिती नाही, कारण आम्ही सर्व आझाद मैदानमध्ये आहोत. आमचं काम आहे की गड सांभाळायचा. काल आमच्या काही शिलेदारांनी आमचा गड सांभाळला, आज पूर्ण सैन्य आलेलं आहे, आज पूर्ण सैन्य आज आझाद मैदानमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आज आम्हाला कुठल्या गोष्टीची चिंता नाही. आज आम्ही मुंबईमध्ये आज आमचं गड पहिलं ताब्यात घेतो, संध्याकाळपर्यंत बघा अख्खी मुंबई आमच्या ताब्यात असेल.
नक्कीच सर, आपण जर आज मुंबईचं नियोजन केलं तर मुंबई समन्वय समिती मराठा आज कशा प्रकारचं नियोजन जे असणार आहे, काय सांगणार प्रेक्षकांना?
नियोजनासंदर्भामध्ये काल परवा आठवडाभर पंधरा दिवस आमच्यावरती नुसते फक्त नोटीस आलेले आहेत. काल आम्ही एक मुद्दामून एक राखीव मैदान ठेवलेलं होतं, जे कदाचित त्यांना लक्षात नाही आलं की या मैदानाचा अर्ज यांनी का ठेवला होता. आणि ज्यावेळी मोठं मैदान आमचं नाकारण्यात आलं, आम्ही तो ताबडतोब आमच्या छोट्या मैदानाचा अर्ज पुढे केला आणि तो जो जो मैदान आहे तो आंदोलनासाठी आरक्षित मैदान आहे, जो हायकोर्टाने दिलेला आहे, तिथे आम्हाला कुणालाही रोखू शकत नव्हते. परंतु तरी असताना देखील त्यांनी साडेतीन वाजता आम्हाला नोटीस बजावली आणि सांगितलं काम बंद बंद करा आणि मैदान खाली करा. आम्ही बोला आम्ही काम पण बंद करणार नाही, मैदान पण खाली करणार नाही, तुम्हाला जे करायचे ते करा, आम्ही हायकोर्टात जाऊ पण आम्ही मैदान सोडणार नाही. ज्या केसेस तुम्हाला आमच्यावरती टाकायचे तुम्ही टाका, पण मैदान आज खाली करणार नाही, कारण मराठा समाज माझा मुंबईमध्ये येतोय, त्यांना मी रस्त्यावरती उभा नाही करू शकत. आणि जर उद्या रस्त्यावरती माझा समाज उभा राहिला तर त्याच्यातनं जर काही झालं तर त्याला मग आम्ही जबाबदार नसू, तुम्ही प्रशासन जबाबदार असाल. हे त्यावेळी त्यांना कळलं, त्यावेळी सर्व बोलती बंद, सहकार आणि समन्वयाची भाषा केली. आम्ही बोललो तुम्ही एक हात पुढे करा, आम्ही दोन हात पुढे करू, आणि त्या पद्धतीने आपण आझाद मैदान आपल्या ताब्यामध्ये घेतले.
सर, manoj jarange Patil मुंबईत येऊ नये यासाठी काही समाजसेवक असू दे, काही लोक असू दे, त्यांनी जे हायकोर्टामध्ये एक हे पत्र टाकलं, हे केलं, त्यावरती तुम्ही कसं बघता आणि काय सांगता?
तर शेंबड्याचं बोलताय ना तुम्ही.
बांग्याचं बांग्याचं बांग्या बांग्या बांगा बांग बांग त्या बांग्याच्या मनावर काय घ्यायचं नाही. ती सदावर्तेला एकच सांगणं आहे, तू जरा नीट राहा, तुला चष्मा लागलेला आहे, तू सारखं मराठ्यांचा गु खायचा बंद कर. आणि मी अजून मी तुला मराठा मराठा सगळ्या मराठा समाजाला सांगतोय, तू बांगा, तू नीट बघ, आणि तुझी ती बायको नंदी बैलासारखी माग करते, तिला नीट सांग, मराठ्याच्या नादी लागू नको. मराठा तर आता मुंबई तर काय करणार आहे. आणि एक विषय, फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदेसनी आणि अजित पवारांनी एक कळकळीची विनंती आहे, मराठ्यासनी गुलाल देऊनच माघारी लावा, नाहीतर तुमच्या घरातनं बाहेर निघणं सध्या बंद होईल. मग जरा सांगितलंयच, मंत्री कसा झोपतोय, टांगडावर करतोय का फालवर करतोय का खटाखाली झोपतोय ते आम्ही बघूच. मग आता तुम्ही कसं झोपताव, नाहीतर आम्ही तुम्हाला झोपूनच येत ना मुंबईत आलाच मग आम्ही सरकार.
आपल्याशी बातचीत करण्यासाठी होते मुंबई मराठी सेक्रेटरी virendra pawar. अशाच प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.